गुड मॉर्निंग, मी राजश्री. तर आत्ता माझी झोप झाली आहे आणि मला बाहेरून लगेच एक आवाज येत होता, मग म्हटलं चला जाऊन बघते. तर बाहेर खंडेराव महाराजच्या मंदिरामध्ये ही आरती चालू होती. थोडीशी ऐकली, त्याच्यानंतर आंघोळ वगैरे केली. आत्ताच माझी आंघोळ वगैरे झाली. आता इकडे मम्मीनी चहा ठेवले, आता मी चहा वगैरे पिऊन घेते. काय करते ग? हे बघा सिया इकडे खेळतीये. अय बाबू, कुठे चालला? कुठे चालला तू? असं चालला का? <laughs> किती छान करते. कोण आहे ग दीदी? कोण आहे? कोण आहे इकडे ना मग सांग ना कोण आहे. काय घेऊन आली सिया? लिपबाम? लिपबाम घेऊन आली? ते दीदीला लाव बरं. तुला येतो का लावता? का ग? त्या दीदीला लाव. बापरे, सियाला तर सगळं समजतं. सिया ओठांना लावती का त्या दीदीच्या? बघ कस करून दिला. सॉरी बोलते दीदीला. सॉरी. दोन्ही हाताने बोल सॉरी पटकन. सिऊ, दोन्ही हाताने सॉरी बोल.
घे तू दाबून धर ना हातात.
काय काय कोण? त्याच्यानंतर मम्मीने ते सियाला आंघोळ घातली आणि आता सियाला झोपायचंय. गाय गाय करून घ्या, गाय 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 कर. सियाची पण झोप झाली आणि त्याच्यानंतर आता आम्ही इथे जेवण करतोय. सिव भाता खातीये.
तू धर ना माझ्या हाताने काय.
चला आता आम्ही जेवण करतो. कोण जेव करते? कोण जेव जेव करते? कोणाच फोन घेतला तू?
घे बाय.
कानाला लाव.
तुझ्या पप्पाला फोन लाव बरं.
हॅलो.
शिया कुठे? शिया.
हॅलो.
बोल पप्पाशी.
बोल.
पप्पा आवाज दे बाई, आवाज दे तुझ्या पप्पाला. पप्पाला आवाज दे. तुझ्या पप्पा आले का? हा पप्पा बोल ना. अन्वय दे आवाज, दे आवाज दे ना पप्पाला, दे आवाज, दे आवाज पापा.
दे आवाज पप्पाला. पप्पा आहे ना तिकडं? बोलव बरं पप्पाला. ए बाबू, पप्पाला बोलव.
होय बोल ना अन्वय.
उडी टारा टारा. पप्पा पप्पा.
जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही आलोय आजीच्या दुकानामध्ये. सिया, ए सुडू, काय करतो तू? सियाची चालू आहे उचक पाचक करायचं काम का ग? सियाची आजी गेली इकडे दुकानामध्ये. त्याच्यानंतर ना इथे माझ्या साड्या होत्या काही, त्या मला पिको करायच्या. आता मी इथे पिको करून घेते, कारण की खूप साड्या होत्या आणि मम्मीला माझ्या साड्याचे ब्लाऊज वगैरे शिवायचे आहे. आणि म्हटलं चला मग मी थोडेसे पिको करू लागते, तर आता पिको करून घेते. सिया ते गेले होते बाप्पा करायला. आई कुठे गेली होती ग? सिया कुठे गेली होती?
मम्मीला.
कुठे गेली होती?
आताच गेलतो मंदिरात.
बाप्पा करायला गेली होती का?
हा.
आता परत जायचंय का ग?
हा.
का ग? I I Siya,
Siya Siya, mummy काय म्हणते बघ.
परत जायचंय तिला.
चल चल चल.
फटके दे ना इकडे. अगं ती आईकडे चालली.
हळू हळू.
तर संध्याकाळचा चहा पिते मी.
ते हा काय आहे तिकडं? काय काय पाहिजे?
चहा तू कोण पिणार आहे मग?
चहा दूध कोण पी?
काय पाहिजे, काय पाहिजे?
काय पाहिजे तुला?
फुटी कुठे फुटी?
बसा खाली.
बघा सियाचे फुटूने खाण्यासाठीचे नाटक. फुटू दे म्हणती, फुटू फुटू दे म्हणती. काय ते फुटू? त्याच्यानंतर इथे मोराची भाजी केली, डोंगरातला मोर. छान अशी शेवभाजी आणि पोळ्या पण केल्या. तर चला स्वयंपाक पण झालेला होता आणि जेवण वगैरे पण करून घेतला आम्ही लगेचच. तर मस्त असा आजचा दिवस गेला. तर पुन्हा भेटू पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी मस्त राहा. ओके, चलो बाय.